गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. छान दिवस उगवलाय. आमचं चाललंय काम, आंघोळ चहा सगळं झालं. आणि चिमण्या बघा आमच्या इथं किती येत्या, ओरिजिनल आवाज चिमण्यांचा. लय चिमण्या आहेत, लय प्र लय चिमण्या म्हणजे प्रत्येक कलरची चिमणी आहे आमच्यात. ओरिजिनल आवाजात कोंबड्या, कुत्री, चिमण्या लयच कालवा करतात. सगळ्या झाडावर बसल्यात. आणि रानातली ताजी ताजी भाजी आणली आता सकाळ सकाळ.
मग चुका पण खाते ते चिमण्या कोंबड्या.
हां, आणि चिरायचं काम चाललंय. मी गेलते शेण काढायला, शेण काढून आली, गोळी ठेवली तर आत्यांनी रानातली ताजी ताजी भाजी आणली आणि शिजाय घालायचं चाललंय. तर मग दाखवते तुम्हाला. हा, त्या भाजी घेऊन आल्या आणि शिजाय घालायचं टाकलं ह्याच्यात.
हम्म. आता काय ता ताज्या भाजीचाच रोज ही या भाजी मेथीची, त्या तांदूळची उलशीक आणि चुका.
मेथीची भाजी दोन तीन प्रकारच्या आणल्या, चुका, मेथी, शापू, तांदूळच्याची भाजी आणि तशी मिश्रण करून अशी छान गरगट्टी भाजी करायची त्याची, टाकतात शिजायला.
हा,
आणि धार काढायला चालली मी, इथं बादली ठेवली, पातेलं ठेवले. थांब की दम धर बाई, देत जा ना माणसाला.
तिला शिळं ठेव की मरू दे, जाऊ दे.
आ लय तुझे नाटकं चाललेत लाव.
शिळं ठेव. आता काय करते बुजाची त्याला बुकाय त्या.
थांब. हम्म नवीन आलंय आमच्यात, नवीन सदस्य आलाय, आज तीन महिने झालं. आणि ती काय कुठं जात नाही आणि तू कुठं जाऊ पण शकत नाही आता.
आणि उंदरांनी उंदर पान नाही ना तसं झालं.
बिस्किट ही तिला पण लय चोचायचं, कशी गो तिथनं घुसून वराटी आहे. गोळीच्या पोत्यापासून तिला सापट ठेवली यायला जायला. तर चला.
आणि उंदरांचं पण
हम्म असं एकदम सकाळ सकाळ सगळ्यांना सगळ्यांची ज्याची त्याची कामं चाललेली असतात. रास्तार दमून दमून गेलेले असतात, त्यामुळे ती झोपतात. तिकडं कोंबड्यांचं काम चालू आहे वरडायचं, तिकडं गाय पण वराटी असो. चला जाते मी आता धार काढायला.
भाजी
हा
भाजी कसली झाली काय आंबाट आहे का गुळचाट आहे का तिखट आहे का?
का आंबाट आता चार प्रकारच्या भाज्या मिळा मिळवल्यात म्हणल्यावर काय कशा का लागा ना खायची गप आपली आता.
हो मग काय
होय गप खायची, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चार प्रकारच्या भाज्या अशा मस्त केलेल्या खायच्या. शिजली आता उतरून ठेवायची.
काहीतरी करायचं आणि खायचं बाया.
हम्म आणि ही चहा
असे काय करते इथं काय मंडई जवळ त्याला.
चहा पण केलाय मस्तपैकी. काय झालंय माहितीये का, कोरा चहा आहे. गईली पण आमचा, आम्ही नाही गाईचं दूध पित, म्हणजे खात नाही महिनाभर, त्याच्यामुळे ही कोरा चहा. आणि अरुणाबाईच्यात गेलो होतं बापू दुधाला आज, पण अरुणाबाईच्यातलं दुधाचं काहीतरी वाटोळं झालं, म्हणजे नासलंय, त्याच्यामुळं नाही ही धर बाळा, त्याच्यामुळं असं धर की हं त्याच्यामुळं दूध नाही. मला ही करू हात दे की चहा, पप्पा चहा द्यायचा आहे, पप्पा म्हणून काय हिला कळतंय का नाही, कवा चहा देते,
पप्पा झोपेतनं उठलं नाही.
कवा चहा देते का नाही मला काय जणू असं. त्याच्यावर भांडं बसून का थांबा सोडा, मी मांडते म्हणून थांबा.
हा.
खा म्हणा पोरांना उघडून.
आज भाजी मस्त भाजी केलेली. सकाळ धरून एक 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 त्यांना माहिती चाललेलं काम झालंय आता. आता एवढा आज या चहा प्यायचा आधी थोडासा वाईट लय वाजल्यात आज, पण चहा नव्हता. दुधाची वाट बघत बसलो होतो.
किती वाजले?
बापू दूध आणाय गेलत, किटलं दूध घालाय, दूध घालून तसं दूध घेऊन यायचं होतं, पण बापू कुठं गायब झालं ते आलं मला तर दिसलंच नाही तर आलेलं. बापू कुठंतरी गेलं, मला म्हणलं भिजवायचंय मला आज, त्याच्यामुळं गेलं.
हम्म.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ पुन्हा एकदा. छान बाहेर पण वातावरण झालंय. काल झिमझिम पाऊस आला, लय आबाळ आलं परत न, पण पाऊस काय झाला नाही, थोडासा झाला परत बंद झाला.
कशाचं ते आभाळ बिन थंडी बिन गारठा बिन,
आणि नुसता आबाळ आणि इतकं वारं तर सुटलेलं ना परत परत, तर वारं आणि नुसतं आबाळ.
काय निसर्गाचं कळानाच, काय बी ब- बदलतंय हवामान, घडीतच एक हवामान.
पाऊस काय आला नाही, थोडा थोडा. मला वाटलं लय पाऊस येईन आता, पण
मम्मी,
गणपती दो दो
हम्म
मी का नाही दीपू काका मी गेलतो ना जार आणायला,
दो दो पाऊस यायचा.
हा
त्यावेळेस का नाही मी गाडी चालवत होती आणि रस्त्याने इकडून म्हणजे का नाही असं उलट वारं होतं आणि इकडून होती, इतका पाऊस लागायचा ना डोळ्याला,
हम्म
बया वाटा सारवायचा शेण राखलंय ना
म्हणजे पाऊस ना.
हम्म आज ध्यानच नाही.
तुला मी म्हणते रोज वाटा सारून घे.
शान ठेवावं लागेल, मोठा सारवायचाय, घर सारवायचंय.
आणि पाऊस पण येत होता, नुसती रिमझिम यायची, तरी माझ्या डोळ्याला लय लागायचं.
हा आता तू काय कर, पप्पा चहा देऊन ये, देती ना.
हम्म.
बाय सगळ्यांना, शुभ सकाळ.
हम्म.